ते धरला आहे मुळा, बघूया. वा, किती भारी आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरु आणि पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आमची इकडे शेती झाल्याच्या नंतर आम्ही इकडे कुळीत पेरला होता मळ्यांमध्ये. तर इकडे तुम्ही पाहू शकता, इथे कुळीत पेरला आहे आणि वरच्या मळ्यांमध्ये भाजी पेरले, ते आपण बघूयात. पण अगोदर आपण इकडे कुळीत पेरले तर बघूयात. इकडे कुळीत पेरलेला आता तो मस्तपैकी तो फुलायला लागलाय, इकडे पाहू शकता. आणि आता तीन महिन्यानंतर हा कुळीत पूर्णपणे तयार होईल. या या कुळीत पूर्णपणे तयार व्हायला तीन महिन्याचा कालावधी लागतो आणि तीन महिन्यानंतर तो व्यवस्थित पूर्णपणे तो तयार होतो. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण असा हिरवा गार असा कुळीत मस्तपैकी झालेला आहे. आणि इकडेच आता वरती आम्ही मळ्यांमध्ये भाजी पेरले, ते काय काय पेरले ते बघूयात. इकडे बाबा आहेत, भाजीला पाणी घालतायत. इकडे आपण बघूयात काय काय भाजी आहे ती. इकडे टोमॅटोच्या बिया पेरलेल्या होत्या आणि त्या आता मस्तपैकी आता टोमॅटो फुलायला लागलेत आणि इथे काही टोमॅटो धरले ती तुम्ही पाहू शकता. हे छोटे छोटे टोमॅटो आता धरायला लागलेत. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण टोमॅटोच आहेत. आणि इकडे हा राजमा हा राजमा आहे. इकडे राजमाच्या बिया आपण टोवलेल्या होत्या. तर हा इकडे राजमा आता मस्तपैकी तयार झालेला आहे. इकडे तुम्ही पाहू शकता राजमाच्या शेंगा आहे आणि आता तयार झालेल्या आहेत. हा पूर्ण हा राजमाच आहे. इथे आपण हा कलिंगडचा वेल लावलेला आहे. कलिंगडच्या ते बिया पेरल्या होत्या आणि हा कलिंगडचा आता वेल आता फुलायला लागलाय. तुम्ही पाहू शकता इकडे हा कलिंगडचा वेल आहे आणि तो आता फुलायला लागलाय. या दीड दोन महिन्यापूर्वी इथे आपण बिया टोवल्या होत्या कलिंगडच्या आणि काकडीच्या, तर आता ते फुलायला लागलेत. इथे छोटे छोटे काकड्या पण धरल्या, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो इकडे पाहू शकता, तर इकडे आता थोडी लाल माठ पेरलेला आहे. ते त्या खाली लाल माठ पेरलेला आहे. अगोदरही पेरलेला होता, तो काढून झाल्याच्या नंतर पुन्हा इथे पेरलेला आहे तो. आणि इकडे बघू शकता, इकडे गवार लावले, इकडे गवारच्या बिया पेरलेल्या आहेत.
हा इकडे पालक आहे. हा इकडे आता पालक मस्तपैकी तयार झाले आहे, तुम्ही पाहू शकता. ही पालकची भाजी खायलाही खूप पौष्टिक आणि तब्येतीसाठी खूप चांगली असते आणि याच्यात खूप प्रमाणात जीवनसत्व आपल्याला या भाजीतून मिळतात आणि अतिशय उत्तम ही भाजी खायलाही चविष्ट अशी लागते. तर ही पालकची भाजी आहे. आणि इकडे मित्रांनो पाहू शकता, इकडे भेंड्याच्या बिया टोवल्या होत्या. तर आता भेंड्याच्या बिया इकडे टोवल्यानंतर त्याला पण हा पण भेंडा आता फुलायला लागलाय, तुम्ही पाहू शकता इकडे. हा पूर्ण असा हा भेंड्याचा आहे. इकडे मुळा आहे. तर मित्रांनो इकडे तुम्ही पाहू शकता इकडे मुळा आहे. त्या मुळ्याच्या बिया इकडे पेरल्या होत्या आणि मस्तपैकी आता मुळा तयार झालेला आहे. तर आपण एक यातला काढून बघूयात. ते धरला आहे मुळा, बघूया. वा किती भारी आहे, एक नंबर. तर मित्रांनो आता आपण हा मस्तपैकी धुवून घेऊयात आणि ह्याची टेस्ट करून बघूयात. चला, हा इथे माझा बारका भाऊ आहे, काकांचा मुलगा, तिकडे खाली पाणी पाणी लावतोय कुर्द्याला. तर रितेश जरा इथं आण धुवायला. आता आपण मस्तपैकी धुवून खाऊन बघूया, त्याची टेस्ट करून बघूयात. काय ओरिजिनल आणि शुद्ध, एक नंबर टेस्ट. तर मित्रांनो हे आमच्या बा बागेतल्या सर्व भाज्या आहेत आणि या भाज्या आम्ही आपल्या आमच्या घरगुती वापरासाठीच वापरतो आणि ही सर्व भाजी आम्ही आता आमच्या घरगुती वापरासाठीच काढलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा एवढा मुळा एकदम चविष्ट आहे. याचं कारण की आम्ही हा निव्वळ आता ही निव्वळ सगळी भाजी केली आहे ती पूर्ण शेणखतावर भाजी केलेली आहे आणि त्याच्यामुळं त्याचा त्याच्यामुळे याला मस्त अशी चव आलेली आहे आणि शेणखतावर काढलेली भाजी उत्तम चविष्ट अशी असते आणि याला कुठच्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर केलेला नाही आहे. आपल्या घरगुती वापरातील शेणखताचाच वापर केलेला आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. आणि कसले कसल्या प्रकारची फवारणीही केलेली नाही या भाजीला आणि त्यामुळे या भाज्यांना खूप टेस्ट आहे. उत्तम अशा भाज्या या आपल्या कोकणातील भाज्या उत्तम अशा चविष्ट भाज्या खायलाही खूप आणि खायलाही खूप मस्त लागतात आणि त्याचा आपल्या शरीरासाठी फायदेमंद असं आणि उत्तम अशी जीवनसत्व या भाज्यातून आपल्याला मिळत असतात. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे या इकडे आम्ही पालक केला होता, इकडे पालक केला होता. परत इथे आम्ही लाल माठ पेरला होता आणि लाल माठ पेरल्याच्या नंतर हा पुन्हा एकदा आम्ही इकडे भाजी पेरलेली आहे. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, इकडे पालाभाजी आहे ही. आणि इकडे हा नवीन पेरलेला मुळा आहे. अगोदर लावलेला होता मुळा, तो काढलेला आहे आणि तो काढून झाल्याच्या नंतर हा पुन्हा पेरलेला आहे हा मुळा, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे हा चवळी चवळी आहे, इकडे चवळी लावलेली आहे पूर्ण. तर इकडे चवळीची भाजी पेरलेली आहे. आणि हा इकडे पालक आहे, पुन्हा इकडे पालक लावलेला आहे. इकडे थोडा पालक होता तो काढून झालेला आहे आणि इकडे थोडा उरलेला हा पालक. इकडे हा दोडक्याचा वेल लावलेला आहे, जे दोडक्याच्या बिया पेरलेल्या होत्या आणि त्याचा तो वेल तयार होतोय आणि तो फुलायलाही लागलाय आता. आणि इकडे हा लाल माठ आहे. तर मित्रांनो, इकडे लाल माठ आहे. इकडे लाल माठ अगोदर पेरलेला होता आणि तो तयार झाल्याच्या नंतर तो काढून नंतर हे नवीन नवीन मा नवीन बी पेरलेले आहे माठाचं. आणि आता पंधरा ते वीस दिवसामध्ये ही भाजी तयार होईल. आणि इकडे इकडेही मुळाच पेरलेला आहे, तुम्ही पाहू शकता, हाही नवीन मुळा पेरलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या आम्ही घरगुती वापरासाठी काढलेल्या पालेभाज्या आहेत. इकडे बाबांनी काढून ठेवली एक भाजी. हे बघा, ही पालेभाजी काढून ठेवली आहे बाबांनी. तर अशा या आम्ही घरगुती वापरासाठी या पूर्ण अशा पालेभाज्या काढलेल्या आहेत, उत्तम चविष्ट अशा शेणखतावर काढलेल्या भाज्या. तर मित्रांनो, असा भाज्यांविषयी एक व्हिडिओ तयार केला आहे, तो तुम्हाला कसा वाटला तो नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.